स्वतःवर प्रेम करणं इतकं गरजेचं असतं की तुम्ही एवढा वेळ काढलाच पाहिजे स्वतःसाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची स्किन केअर घेतली पाहिजे, तुमची hair care घेतली पाहिजे आणि ही आजकालच्या काळामध्ये गरजेची गोष्ट आहे. धुतलं जातं तेव्हा त्याच्यापासून क्रीम बनतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते क्रीम इतकं औषधी असतं, याला मी जगातलं नंबर वन moisturiser म्हणेन.
नमस्कार, minal kulkarni स्वागत करते तुमचं व्हायब्रंट माइंड पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आज आपण आलो आहोत केतकीज बुटीक पार्लर. आपण मगाशी बघितलं लोकेशन कुठे आहे आणि मी ॲक्च्युली आता बिल्डिंगच्या आतमध्ये आलेली आहे. What women want, love, affection, respect, pampering, लाड, कौतुक, सगळं मिळतं इकडे आपल्याला, तेही अफोर्डेबल रेट्समध्ये बरं का. बरेचदा कस्टमर्स किंवा कोणालाही हा प्रश्न पडलेला असतो की पार्किंग आहे का, कारण हे लोकेशन सदाशिव पेठ आहे. सो हा तर एक ट्रिकी क्वेश्चन आहे. सो पार्किंग आहे का, मग लिफ्ट आहे का, आणि ती काय एज ग्रुप्सना काय काय प्रकारचं सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते आणि काय काय सर्व्हिस. आणि तिने podcast वरती आली होती आपल्या, जिथे ऑडिओ podcast आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसेलच. आज नुसतं रेकॉर्डिंगसाठी मी इथे आली. ॲक्च्युली मला पण स्वतःसाठी काहीतरी असं स्वतःला पॅम्पर करून घ्यायची इच्छा आहे आणि केतकीकडे मी त्यासाठी नक्की नंतर येणारच आहे. पण आपण बघूया की लिफ्ट आहे की नाही आणि आतमध्ये काय काय अजून तिने छान सोयी केलेल्या आहेत. तर हे सगळे आवाज इग्नोर करा. तर ग्राउंड झिरो एडिशनमध्ये सगळ्या व्हिडिओजमध्ये हा आपल्याला एक पार्ट ऑफ the हे म्हणूया, पण मग त्याशिवाय कळणार कसं ना की आपण स्टुडिओमध्ये podcast करतोय पण केतकीचं ॲक्च्युअल बुटीक कसं आहे, त्यासाठी मी इथे आलेली आहे. Let's go, बघूया आता. हां, पार्किंग म्हणाल तर मी इकडच्या शेजारी एक लेन आहे तिथे पार्क केलंय. आता बघूया आपण. इथेच लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या शेजारी बोर्डवरती लिहिलेलं आहे okay, Ketaki's beauty parlour second floor. आपल्याला जायचं आहे सेकंड फ्लोअरला. Let's go. दोनशे तीन केतकीज ब्युटी पार्लर. चला आपण तिला बेल वाजवूया, बेल वाजवूया. Let's meet. Hi,
जय श्री कृष्ण.
हॅलो केतकी, आलेलो आहोत आपण आणि आता तुम्हाला पुढचं दाखवते.
हॅलो.
आल्या आल्या इतका सुंदर अरोमा आलाय, म्हणजे स्पाचा तो फील यायला लगेच सुरुवात पण झाली आहे. केतकी, सांगशील अरोमाबद्दल?
येस, नक्कीच. कारण का आल्या आल्या तुला इतका सुंदर जो वास आलाय किंवा म्हणतो ना आपण सगळी तुझी रेस्पिरेटरी सिस्टीम ओपन झाली अशासाठी की मी इथे शुद्ध भीमसेनी कापराचा ॲरोमा जो होतो आम्ही रोज पार्लरमध्ये जाळला जातो इथे, जाळला किंवा मग ते इलेक्ट्रिक ह्याच्यात मी टाकते नेहमी, कारण का प्रत्येक येणाऱ्या क्लायंटला इथे काहीतरी पॉझिटिव्ह वाईब्स मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्याबरोबर एनर्जी पण फील झाली पाहिजे.
येस, बर, हो हो हो,
तर ती एनर्जी लेवल आणि आपली ऑक्सिजन लेवल पण वाढली पाहिजे इथं आल्या आल्या, आणि जाताना पण तुम्ही ती ऑक्सिजन लेवल वाढलेली घेऊन गेलं पाहिजे. म्हणून मी भीमसेनी कापूर रोज लावते पार्लरमध्ये. सकाळी अकरा वाजता पार्लर जेव्हा सुरू होतं तेव्हापासून जो भीमसेनी कापूर असतो तो संध्याकाळी आठपर्यंत, रात्री आठपर्यंत चालू असतो.
कमाल. आणि मी मगाशी म्हणत होते तीही केतकी जाईल, आपण तिच्या आयुर्वेदिक स्पामध्ये आलेलो आहोत आणि आल्या आल्या जे मला सांगायचं होतं ते मी आधी सांगितलं, आता तिची थोडीशी इंट्रो घेऊया.
येस, नमस्कार.
केतकी सदाशिव पेठेमध्ये आयुर्वेदिक स्पा, कमाल कन्सेप्ट आहे. ज्यांनी आधीचा podcast ऐकलाय त्यांना माहिती आहे, पण थोडीशी परत एकदा थोडी माहिती देशील?
येस, ॲक्च्युली जेव्हा माझी दहावी झाली तेव्हा मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला होता आणि तेव्हा माझ्या असं काही डोक्यात नव्हतं की मी पुढे मागे असं जाऊन काहीतरी आयुर्वेदिक वगैरे स्किन ट्रीटमेंट किंवा ayurvedic hair spa वगैरे सुरू करेन असं.
नक्कीच. राईट. हम्म
पण लहानपणापासूनच मला ना थोडं केसांना काही काही वेगवेगळ्या गोष्टी लावून घ्यायची सवय होती माझ्या आजीमुळे, जे मी आधीच्या podcast मध्ये सांगितलेलं होतं, नारळाचं दूध वगैरे.
खूप टिप्स आहेत.
पण नंतर मी त्याचा खूप अभ्यास केला होता. लग्नाच्या आधी मी नॅचरोपॅथी कंप्लीट केलं, ल लग्नाच्या वेळेस रादर, लग्न झाल्यानंतर नॅचरोपॅथीचा मी अभ्यास केला होता.
बर,
आणि त्यामधल्या पिरियडमध्ये असं होतं की मी प्रेग्नंट होते किंवा त्या वेळात माझं असं होतं की मी उर्जिता जैनची भरपूर पुस्तकं वाचायचे आणि त्याच्यातनं मला असं वाटत होतं की आपण काहीतरी असं सुरू केलं पाहिजे पार्लरमध्ये की ज्यांनी माझ्या येणाऱ्या प्रत्येक क्लायंटला स्किनसाठी म्हणा किंवा केसांसाठी फायदाच झाला पाहिजे.
हो हो, हम्म हम्म वा,
म्हणजे उगाच करायचं म्हणून कुठलाही केमिकल स्पा किंवा कुठल्याही इंटरनॅशनल कं मोठमोठ्या कंपनीचे स्पा जे केले जातात ते नुसतं नाव ऐकून तुम्हाला असं वाटतं की अरे वा भारी, आपण या कंपनीचा स्पा करतोय, असं काही नसतं.
हम्म हम्म हो,
बेटर आपल्या इंडियामध्ये आपल्या संस्कृत संस्कृतीमध्ये इतक्या छान छान गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत, केसांची काळजी कशी घ्यायची.
खूप खूप छान.
तर मी त्याचा तो अभ्यास करत करत फायनली मी एका फॉर्म्युलावर आले की हा फॉर्म्युला परफेक्ट आहे केसांसाठी आणि त्याचे रिझल्ट्स अमेझिंग आहेत. माझ्या प्रत्येक क्लायंटला त्याचे इतके सुंदर रिझल्ट्स मिळतात आणि खुश आहेत सगळ्या client.
वा, I am one of them. मगाशी लिफ्टचा उल्लेख करण्याचं कारण, मी एकटी नाही तर माझी आई, ती सुद्धा इथे येते आणि तिलाही तेवढ्याच मायेनी, म्हणजे आता खरं आईची माया आपण घेतो, पण केतकीची स्पेशालिटी आहे की ती सगळ्यांना तेवढ्याच मायेनी करते ना. झालेले असतात की आम्ही नंतर इथे एक चेअर आहे स्पेशल, ती माझी खूप आवडीची आहे, तिथे बसायचं.
Massage chair, leg massage chair तो मी फ्री ठेवला ॲक्च्युली, की केसांना हेअर पॅक लावल्यानंतर नुसतं बसून राहण्यापेक्षा मग काहीतरी तुम्हाला अजून रिलॅक्सेशन मिळेल असं काय, तर मग फूट मसाज.
<laughs> हां. हो.
मग ती फूट मसाजची चेअर इथंच आहे. ती फूट मसाजची चेअर आम्ही ठेवलेली आहे की त्याच्यात तुम्ही नुसतं वीस मिनटं बसून राहणार आहात तर मग तुमचा सायमल्टेनियसली मस्त छान लेग मसाज चालू असतो.
आहे, दाखवूया ना.
आणि मला अजून एक सांगायचं राहून गेलं मागच्या podcast मध्ये मी, पण माझं पुण्यातलं पहिलं ब्युटी पार्लर आहे जिथं ayurvedic hair spa केला जातो आणि जिथं सगळ्या प्रकारची आयुर्वेदिक फेशियल्स केली जातात.
ग्राउंड झिरो स्टुडिओ सिरीजमध्ये Ketaki should be there आणि हे सगळं दाखवायचं होतं मला.
Yes, thank you so much.
interior तर खूप मस्त आहे. आत्ता आम्ही म्युझिक बंद केलंय, पण जेव्हा आम्ही येतो आणि इथे मस्त असं आमचा मसाज आणि लाड लाडात कोडाचं सगळं चालू असायचं, मस्त म्युझिक असतं.
Yes,
बरेचदा ती ते स्पाच्या अनु हा अनुषंगाने लावते.
meditational music.
आणि हे चेअरमध्ये बसल्यावर पण काहीतरी असतं special, green tea.
Yes, green tea.
<laughs>
Yes, green tea, चहा, कॉफी, सरबत तुम्हाला पाहिजे ते.
हां. आपण आता तिने इथे काय काय भीमसेनीचं सांगितलं किंवा अजून एक छोटीशी टूर पण आपण घेऊ आणि ती त्याच्याबरोबर आपल्याला दाखवेल की तिने काय सांगशील केतकी कसली तयारी केली आहेस?
हे बघूया. येस, आयुर्वेदिक हेअर स्पासाठी एक आयुर्वेदिक तेलाने आधी पहिल्यांदा आम्ही मसाज करतो. तो साधारण फक्त स्काल्पला मसाज असतो पंधरा वीस पंधरा ते वीस मिनिटाचा.
हम्म.
आणि मसाज करायच्या आधी आम्ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल केसांना लावतो सॉफ्टनेससाठी, सॉफ्टनेस यावा म्हणून.
राईट.
तर आता जो मसाज करून झाल्यानंतर स्टीम दिल्यानंतर जो पॅक मी जो फ्रेश बनवते, जो रोजच्या रोज फ्रेश बनवला जातो, तो पॅक मी तुम्हाला आता दाखवतेय.
हम्म. हम्म.
जवस आणि तांदळाच्या पिठीपासून ही जेल बनवली आहे.
ओके.
जवसाचे फायदे की तुम्ही केस तुमचे नॅचरली सॉफ्ट आणि शाईन येते तुम्हाला केसांना, तर हा तो फायदा आहे जवस आणि तांदळाच्या पिठीच्या जेलीचा.
हम्म.
आणि तांदळाच्या पिठी पिठीमुळे तुमचं म्हणजे आता त्याची जेल आहे त्यांनी तुमचे केस गळणं बंद होतं आणि तुमचे केस सॉफ्टही राहतात याने पण, त्यामुळे त्याचा खूप जास्त फायदा होतो.
हम्म, हम्म, हम्म. नाईस.
हा जो दुसरा पॅक आहे तो आहे ब्राह्मी आणि शिया बटरचा मिक्स करून केलेला पॅक आहे.
वाव. हां. हम्म, हम्म.
ब्राह्मीने तुमचं डोकं शांत राहणार आहे, थंड राहतं, उष्णता कमी होते आणि शिया बटरनी पण तुमच्या केसांना सॉफ्टनेस येतो.
हम्म, हम्म.
आणि तिसरं जे आहे हे आहे जास्वंद फुलापानाची पेस्ट, आवळा पावडर, नागरमोथा, विड्याचं पान, भीमसेनी कापूर आणि या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मिक्स केलेल्या असतात.
हम्म, हम्म, हम्म. वा. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या तीन गोष्टी मिक्स करून आम्ही एक तो लेप बनवतो आणि तो केसांना लावतो साधारण पंधरा ते वीस मिनटं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ह्याचे फायदे म्हणजे असं की तुम्हाला ओव्हरऑल पोषण आहे हे तुमच्या केसांसाठी.
ग्रेट. हम्म.
याचा फायदा असा आहे तुम्हाला की या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा केसांना लावता तर हे जे हे संपूर्ण पोषण आहे तुमच्या केसांचं. याने तुमचे केस गळत असतील तर केस गळणं थांबतं, ग्रेईंग प्रोसेस कमी होते, डॅन्ड्रफ असेल तर डॅन्ड्रफ होणं बंद होतं टोटली, आणि केसांना नॅचरल शाईन आणि नॅचरल सॉ नॅचरली सॉफ्ट होतात केस.
हं, हं, हं. हं. वाह!
तर हे सगळं संपूर्ण पोषण आहे. एकदा तुम्ही हे सगळं केलं ना केसांना, तुम्हाला दुसरं काही करायची गरजच नाही आहे. म्हणजे एकदा आयुर्वेदिक तेलाचा मसाज आणि मसाज झाल्यानंतर हा लेप, हे सगळं तुम्ही एकदा करत असाल महिन्यातनं एकदा किंवा दोनदा, तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही केसांना काही नाही केलं ना तरीसुद्धा चालणार आहे.
हं. कमाल. आपण आत्ता हे बघितलं केतकी, राईट? हे तू जेल जे सांगितलं जवस आणि तांदूळाचं.
जवस आणि तांदळाच्या पिठीची जेल आहे.
पण मग हे इकडे हे ठेवलेलं काय आहे?
हां, हे आता मी ayurvedic hair spa तर माझा फारच फेमस झाला होता, मग त्याच्यातनं थोड्या मला आयडियाज येत होत्या की आता आपण आयुर्वेदिक फे हेअर स्पा सुरू केला तर आयुर्वेदिक फेशियल का नाही. तर तेव्हा मी तुलसी फेशियल करतच होते, पण मी नवीन फेशियल इंट्रोड्यूस केलं. हे आहे शतधौत घृत फेशियल. तुम्हाला जस्ट दाखवते आता. एक तर शतधौत घृत म्हणजे काय, तर शतधौत घृत म्हणजे घृत म्हणजे गाईच्या तुपापासून बनवलेलं फेशियल क्रीम.
हं. वॉव!
तर हे गीर गाईच्या तुपापासून बनवलेलं आहे आणि या गीर गाईच्या तुपा तूप जे असतं ते तांब्याच्या परातीत तांब्याच्या गडूनी दहा हजार वेळा फेटलं जातं आणि हंड्रेड टाइम्स डि डिस्टिल वॉटरनी धुतलं जातं, तेव्हा त्याच्यापासून क्रीम बनतं.
हां, हां. हं, हं. हं. कमाल. हं, हं, हं.
ते क्रीम इतकं औषधी असतं, याला मी जगातलं नंबर वन moisturiser म्हणेन अशासाठी, कारण का त्याचा इतका औषधी गुणधर्म होता.
हं.
आणि हे डिस्टिल वॉटरनी धुतलं जातं, तर डिस्टिल वॉटर म्हणजे काय, तर उथ उकळून थंडगार केलेलं पाणी. तर त्याच्यात उकळतानाच त्याच्यामध्ये संत्रा साल पावडर, लवंग, दालचिनी, वेलदोडा, आंबे हळद, चंदन पावडर, केशर पावडर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये घालून उकळलेलं असतं ते पाणी आणि नंतर ते हंड्रेड टाईम वॉश केलं जातं.
हं.
तर असं हे बनवलेलं आहे शतधौत घृत फेशियल क्रीम. त्याचे रिझल्ट्स अतिशय सुंदर आहेत.
मस्त.
आणि हे जे गाईच्या तुपापासून बनवलेलं क्रीम आहे तर त्याला पॅकही पंचगव्य पॅक आहे हा.
हं. कमाल. बघू.
आता पंचगव्य पॅक म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये गोरस वापरलेलं आहे.
हं.
आता गोरस म्हणजे काय, तर गोरस म्हणजे गाईच गाईचं दूध, दही, गोमूत्र, लोणी आणि तूप
हं, हं, हं. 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 बरं. क्या बात!
हे हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि हळद, मुलतानी मिट्टी एक्स्ट्रा ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये.
हं, हं.
या पॅकचे रिझल्ट्स इतके सुंदर आहेत. जेव्हा तुम्ही हे फेशियल क्रीमनी मसाज करून नंतर शेवटी हा पॅक लावला जातो, रिझल्ट्स इतके अमेझिंग आहेत.
हं, हं, हं.
आणि मेन म्हणजे गोमूत्र ह्याच्यात ॲड केलं आहे, त्यामुळे असं वाटू शकतं तुम्हाला की याचा वास कसा येईल, तर वास अतिशय सुंदर आहे.
वास कसा येईल? बरं.
याच्यात गोमूत्र जरी असलं तरी सुद्धा दूध, दही, लोणी, तूप, हळद, मुलतानी मिट्टी आणि इसेन्शियल ऑइल्स पण आहेत.
त्यांनी तो बॅलन्स केलाय.
त्यामुळे त्याचा वास सुंदर आहे आणि सोरायसिस सारख्या आजारसुद्धा हा पॅक लावून कमी होऊ शकतात, इतके त्याचे रिझल्ट चांगले आहेत.
कमाल.
म्हणून याला पंचगव्य फेस पॅक म्हणते मी.
हं, हं, हं.
आणि दुसरं एक आहे की जे आपण क्लिन्झिंग आणि स्क्रब करतो, याला आम्ही मुखालया ऑइल्स म्हणते मी याला, मुखालया ऑइल्स.
हं. बरं.
तर जेव्हा आपण क्लिन्झिंग आणि स्क्रब करतो, तर जेव्हा आपण हा क्रीमनी मसाज करतो, तर हे मुखालया ऑइल्स आहेत, ती एकदम इसेन्शियल ऑइल्स आहेत.
हं, हं, हं.
हळद आणि टर्मरिक रोज असलेलं ऑइल आहे हे एकदम प्युअर फॉर्ममध्ये.
हं. वाह! हं, हं.
आणि हे आहे केशर आणि रोज हिप याच्यापासून बनवलेलं ऑइल आहे.
हं.
ह्या मुखालया रेंज म्हणतो आम्ही याला, की ह्याच्यामध्ये आम्ही या ऑइलनी चेहऱ्या चेहऱ्याला आधी एक मसाजचा एक स्ट्रोक देतो. या दो या या दोनपैकी कुठलंही ऑइल वापरतो आम्ही आणि नंतर मग आम्ही फेशियल क्रीमनी मसाज सुरू करतो.
ओके. हं. फेशियल सुरू करतो.
त्याचे रिझल्ट्स इतके सुंदर आहेत.
हं.
आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यात काहीही केमिकल नाही आहे, शून्य केमिकल आहे.
क्या बात!
असंच आमच्याकडे चोवीस कॅरेट सोन्याचं वर्ख वापरून गोल्ड फेशियल पण आम्ही करतो.
हं. अय्यो! हां, हां, हां.
त्याच्यामध्ये प्युअर चोवीस कॅरेट सोन्याचा वर्ख वापरलेला असतो आणि जो आम्ही तुम्हाला दाखवतो, तुमच्या स्किनला तो लावतो, त्याच्यावरती ॲलोवेरा जेल लावून त्याचा आधी एक मसाज करतो. मुखालयाची जी सॅफ्रॉनची रेंज आहे ती त्याच्यात वापरतो आम्ही मसाज करताना आणि नंतर मग क्रीम मसाज असतो.
हं. जबरदस्त. कमाल.
त्याचा वास तू आता बघ फक्त, म्हणजे हे ना तुम्ही आता तुला हाताला लावते हे क्रीम, तू जस्ट त्याचा फील घे आणि त्याचा सॉफ्टनेस बघ की हे गाई, आणि त्याचा वास पण बघ.
हं. हं. क्या बात!
एखाद्याला असं वाटतं की गाईच्या तुपापासनं बनवलेलं क्रीम आहे म्हटल्यानंतर याला तुपाचा वास अजिबात नाही.
येस. गॉड!
याला अतिशय सुंदर असा चंदनाचा वास, केशर, इसेन्शियल ऑइलचा अतिशय सुंदर वास आहे याला.
अगदी, अगदी. तू मगाशी म्हटलीस आणि हे सॉफ्टनेस म्हणजे नेक्स्ट लेव्हल ऑफ सॉफ्टनेस आहे गं.
गुलाब पाणी पण आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे तू हे म्हणजे ना तुमची स्किन ज्यांची अतिशय ड्राय स्किन आहे ना, इव्हन ज्यांना पिंपल्स असतात ना त्यांच्यासाठी पण हे खूप छान आहे.
आहाहा! ओके.
म्हणजे बरेच जण खूप गफलत करतात त्याच्यामध्ये की तेल आणि तूप दोन्ही खूप जमीन आसमानाचा फरक आहे.
हं. हं. म्हणजे तेलानी हां.
तूप गाईचं, हां गाईचं तूप आणि ते सुद्धा इतक्या औषधी पद्धतीने बनवलेलं तूप, तर त्या तुपापासून बनवलेल्या क्रीमचा तुमच्या स्किनला फायदाच होणार आहे, याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे.
हं, हं, हं.
तेल हे पिंपली स्किनला चालत नाही, पण तूप हे शंभर टक्के चालतं. आणि अशा पद्धतीने औषधी तूप तुपापासून बनवलेलं हे जे क्रीम आहे, जे औषधी होतं, तर त्यांनी तर तुमची स्किन अतिशय सुंदरच होणार आहे.
हं. हं. नक्कीच, नक्कीच. आपण मागच्या वेळी तिच्याकडनं एक वेगवेगळे फेशियल्स आणि टिप्स घेतल्या होत्या आणि मी मगाशी म्हटलं तसं आपण आत्तापर्यंत इतके दिवस गेले आणि मग केतकीच्या स्टुडिओ किंवा आपण बुटीकमध्ये आलेलो आहोत. तर नवीन तिने हे दोन मला आत्ता हे दाखवले आणि ते तिची इन्व्हेन्शन्स आहेत, तिने ते ट्राईड अँड टेस्टेड आहे. भेसळ मुक्त, मी तर म्हणते अ, गाईचे कुठलेही प्रोडक्ट्स हे कधीही भेसळमुक्त असतात.
ॲक्च्युली. आणि नाही, अजून एक मला फक्त सांगायचं राहिलं की हे जे तुपापासून बनवलेलं शतधौत घृत फेशियल आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे पंचामृत फेशियल पण मी सुरू केलेलं आहे.
हां. हो.
तर पंचामृत फेशियलमध्ये सुद्धा तुम्हाला क्लिन्झिंग अगदी गाईचं कच्चं दूध असतं, गीर गाईचं कच्चं दूध आणि लेमन ऑइल मिक्स करून क्लिन्झिंग असतं, त्याच्यात गुलाब पाकळ्यांच्या पावडरनी स्क्रब असतं आणि त्याच्यानंतर जे तूप वापरतो आम्ही, म्हणजे दही, तूप आणि मध मध असतं, तर ते मध आहे ते रॉ हनी वापरतो.
आहाहा! हो. हं, हं. वाह! हं.
गीर गाईच्याच दुधापासून बनवलेलं दही असतं आणि जे तूप असतं ते आम्ही शतधौत वापरतो.
हं, हं. शतधौत.
म्हणजे त्याचे रिझल्टसुद्धा अमेझिंग आहेत.
कमाल.
पॅक तर हा असतोच ऑब्व्हियसली, पंचगव्य पॅक.
मस्त. हे number one ayurvedic spa in Pune जे मी म्हणते आणि सदाशिव पेठ, तर अ, ते तुम्ही अनबिटेबल आहे.
येस
This is really unbeatable. इतकं रुटेड आणि ग्राउंडेड केतकीचा जो स्वभाव आहे किंवा तिची जी स्वतःची इनोव्हेशन, आणि तुम्ही बघता आहात की हे खूप वर्ष कन्सिस्टंटली खूप जणींना हे आवडतं. त्या आवडा आवडणाऱ्यांमध्ये मी सुद्धा एक आहे.
येस.
इथून आणि हे आपण मगाशी म्हटलो तसं मगाशी आणि हे सगळं झाल्यावर एक छान अ, मस्त फूट मसाज, मस्त एक पॅम्परिंग जे काही होतं ना, ते पूर्ण कॉम्बिनेशनच तुम्हाला इतकं सुंदर स्वर्गीय आनंद मिळवून देईन की तो ग्लो आलाच पाहिजे.
नाही, पॅम्परिंग आणि अशासाठी की त्याच्याबरोबर ना मी नुसतं फेशियल करायचं, मग चेहऱ्याला क्लिन्झिंग स्क्रब करायचं, मसाज करायचा आणि लेप लावून द्यायचा आणि झालं फेशियल, किंवा थोडासा आपला एक पाठीला एक दोन मिनिटाचा मसाज केला की फेशियल झालं, अशी कन्सेप्टच नाही आहे.
हम्म. हम्म.
माझं असं आहे की इथे ये-, प्र-, फेशियलला येणारी प्रत्येक क्लायंट ही पूर्ण सॅटिस्फाय होऊनच गेली पाहिजे आणि तिला मसाजही तसाच मिळाला पाहिजे.
हम्म.
त्यामुळे मी प्रत्येक फेशियलवरती इथे मिनी बॉडी मसाज हा कंपल्सरी आहे माझ्याकडनं आणि तो फ्री आहे.
येस, येस.
म्हणजे प्रत्येकीला तो मिनी बॉडी मसाज केला जातो की ज्याच्यामध्ये हाताचा मसाज आहे, मानेपासून हिपपर्यंतचा मसाज तुम्हाला मिळतो, गुडघ्यापासून तळपायापर्यंतचा मसाज असतो, त्याला तळपायाला सुद्धा काशाच्या, अ, वाटीने आम्ही मसाज करतो, अ, थाई, अ, अ, वुडन स्टिक आहे त्याचा मसाज असतो.
मसाज करतात. हम्म.
तर असं सगळं आम्ही तो पूर्ण एक दोन तासाचं पॅकेज आहे जे आयुर्वेदिक हेअर स्पा आणि ayurvedic facial with mini body massage, जवळजवळ एका क्लायंटला दोन तास लागतात त्याला.
हम्म.
पण जी क्लायंट हे करून जाते ना ती क्लायंट परत दुसऱ्या पार्लरमध्ये जात नाही याची मला खात्री असते.
येस. अगदी अगदी. That's that's for sure Ketaki. आपण एक छोटीशी राऊंड करूया.
ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगते की स्वच्छता, टापटीपणा, क्लीनलीनेस, हायजीन आणि फ्रेंडली स्टाफ आणि ह्या सगळ्या गोष्टी तिचा यू एस पी आहे असं आपण म्हणू शकतो. आता माझा पुढचा प्रश्न केतकीला, पण त्या आधी प्रश्न विचारायच्या आधी मला हे सांगावंसं वाटलं.
ह्याच्यातले
आता माझा प्रश्न केतकी, जनरली आपण स्पामध्ये जाण्याचं ना मेन कारण असतं वाढदिवस आला, ॲनिव्हर्सरी आहे, लग्न आहे कुणाचं तरी, काहीतरी अजून एखादं फंक्शन आहे आणि मग आपल्याला आठवतं की नाही आता जरा फेशियल करू, स्पा करू, हेअरसाठी काहीतरी ट्रीटमेंट करू.
एक्झॅक्टली.
पण असंच प्रत्येक वेळी घडलं पाहिजे का? त्याबद्दल तू काय म्हणशील?
हो, नक्कीच. कारण का मी तर प्रत्येकीला असं रेकमेंड करीन की तुम्ही हे कधी ना म्हणजे कधी ना कधी करण्यापेक्षा दर महिन्याला येऊन या गोष्टी करून घेतल्याच पाहिजे. कारण का आपल्यामध्ये कोणी गृहिणी असतं, कोणी नोकरी करणाऱ्या असतात, व्यवसाय करणारे असतात, ज्या आपापल्या व्यापात आपली ती गृहिणी किंवा ती स्त्री इतकी अडकलेली असते, तिला स्वतःसाठी वेळ काढायला मिळतच नसतो. आणि मग स्वतःसाठी वेळ काढणं हे इतकं गरजेचं असतं, स्वतःला पॅम्पर करणं इतकं गरजेचं असतं, स्वतःवर प्रेम करणं इतकं गरजेचं असतं की तुम्ही एवढा वेळ काढलाच पाहिजे स्वतःसाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची स्किन केअर घेतली पाहिजे, तुमची hair care घेतली पाहिजे. आणि ही आजकालच्या काळामध्ये गरजेची गोष्ट आहे. पण ते करताना आपण काही चुकीचं करत नाही होत ना, आपण काही केमिकलयुक्त आपल्या केसांसाठी वापरत नाही होत ना, आपण काही केमिकलयुक्त आपल्या स्किनसाठी वापरत नाही होत ना, हे आपण बघणं गरजेचं असतं. बऱ्याचदा असं ट्रेंड निघाला आहे की स्किन लाईटनिंग, स्किन लाईटनिंग, आम्हाला गोरं व्हायचं आहे, मग कुठल्या तरी केमिकल ट्रीटमेंट केल्या जातात, त्याचे साईड इफेक्ट होतात लेडीजना आणि नंतर कळतं की अरे आपण हे का केलं. पण मी मला त्या अशा सगळ्या स्त्रियांना सगळ्यांना हीच विनंती आहे की Light skin and light eyes is not the beauty. ती ब्युटी नाही आहे. तुम्ही तुम तुम्ही जसे आहात तसं स्वतःला स्वीकारणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही गोरी गोरे आहात का काळे आहात का अजून विटिश आहात याला काही अर्थ नाही या गोष्टीला. तुम्ही तुमची काळजी घ्या स्किनची, हेल्दी आहे ना तुमची स्किन त्याच्यासाठी प्रयत्न करा, तुमचे केस हेल्दी ठेवण्यासाठी प्रयत्न करा. Beauty is a feeling, not a formula. त्यामुळे तुम्ही आधी स्वतःची काळजी घ्यायची आहे. गोरं होण्याकडे आपल्याला नाही जायचं आहे, आपल्याला आपली स्किन हेल्दी ठेवायची आहे, आपले केस हेल्दी ठेवायचे आहेत आणि यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की केतकीज ब्युटी पार्लरमध्ये नक्की या, कारण का माझ्याकडच्या सगळ्या हेअर आणि स्किन केअर केअर या केमिकल फ्री आहेत, नो केमिकल्स, ओनली आयुर्वेदिक. आणि बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न पडतो की आपण आता आपल्या जवळच्या कुणातरी कुणाचा तरी बर्थडे असतो, आपल्या बहिणीचा असतो, आपल्या मुलीचा असतो, आईचा असतो, सासूचा असतो, मावशांचा असतो. अशा वेळेला असं होतं की आपण त्यांना काय गिफ्ट द्यायचं. मग अशा वेळेला तुम्हाला ऑप्शन आहे की केतकीज ब्युटी पार्लरमध्ये जे मी आता ayurvedic hair spa आणि ayurvedic facial with mini body massage असं दोन तासाचं पॅकेज सुरू केलं आहे, तर ते पॅकेज तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. हजार रुपयापासून स्टार्ट आहे गिफ्ट वाउचर आणि हे गिफ्ट वाउचर तुम्ही सात वर्षापासून सत्तर वर्षापर्यंतच्या प्रत्येक मुलीला भेट म्हणून देऊ शकता. आणि माझी खात्री आहे की जे कोणी येऊन माझ्या पार्लरमध्ये आयुर्वेदिक हेअर स्पा करेल किंवा फेशियल करेल ती मुलगी या पार्लरमधनं शंभर नाही दोनशे टक्के सॅटिस्फाय होऊन जाणार आहे.
ह्याबरोबर एखादा रिव्ह्यू सांगशील? लेटेस्ट कस्टमरनी तुला काहीतरी असे ते बरेच मेसेज येत असतात ना तुला?
येस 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 माझ्याकडे ना अशक म्हणजे असे अनेक रिव्ह्यूज आहेत. म्हणजे जवळजवळ मला एक रोज रिव्ह्यू मिळत असतो, रोज एक रिव्ह्यू असतो. पण त्यातल्या त्यात मी एखादा लेटेस्ट मिळालेला रिव्ह्यू मी वाचून दाखवते आणि सगळ्याजणी खुशच असतात, नो डाऊट पार्लर पार्लरवर माझ्या आणि सगळ्या ट्रीटमेंटवर.
हम्म. Yes yes please.
पण आता एक लेटेस्ट आलेला मी दाखवते.
हम्म हम्म.
तुझी मेहंदी केवळ अप्रतिम आहे, याशिवाय दुसरा शब्दच नाही आहे माझ्याकडे.
हम्म.
काय छान होतात ग केस, एकदम सॉफ्ट सिल्की. एखादा मास्टर शेफ असतो त्याच्या कशा सगळ्या डिशेस हटके आणि स्वादिष्ट असतात, तसंच तुझ्या पार्लरमध्ये आलं की असतं.
वा.
हेअरस्पामुळे तर केस गळणं कमी झालंच आहे, तो तर तुझा यू एस पी आहेच, आणि मेहंदीचा इफेक्ट त्यावर चार चांद लावतो. हे सगळं इतकं हटके फक्त आणि फक्त तुझ्याच पार्लरमध्ये असू शकतं.
हम्म.
कुठल्याही प्रकारच्या केमिकल ट्रीटमेंट न करता फक्त क्लायंटच्या हिताचा विचार करून हे तू जे काही चालवलं आहेस त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. परत येते आता पुढच्या महिन्यात. लव्ह you Ketaki दीदी.
क्या बात! मस्तच. असे आणि रोज आपल्याला हे रिव्ह्यूज आहेत किंवा ह्या ज्या आपल्याला ॲप्रिसिएशनच्या नोट्स येत असतात ना, त्यांनी तेच आपलं पुढचं कामाची ऊर्जा.
त्यांनी एनर्जी मिळते आणि त्यांनी अजून काही काही नवीन नवीन आयडियाज मिळतात की आपण काय करू शकतो, अजून मी काय करू शकते माझ्या क्लायंटला ज्यांनी त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे, अजून कुठली अशी ट्रीटमेंट मी देऊ शकते की ज्यांनी तिचं भलं होईल, तिच्या केसांचं आणि स्किनचं, असंच मी बघू शकते.
नक्कीच. खरंय खरंय. जाता जाता आमच्या दर्शकांसाठी तीन टिप्स सांगशील की जे ते घरून करू शकतात तुझ्या इथे येण्याआधी?
येस शं येस शंभर टक्के मी टिप्स सांगेन, केसांसाठीच सांगेन.
केसांसाठी म्हणजे आता बऱ्याचदा असं होतं की सगळ्या स्त्रियांना असं वाटतं की आपण रोज केस धुतले म्हणजे तुमचे केस मेंटेन राहणार आहेत, तर ही अतिशय चुकीची कन्सेप्ट आहे. केस अजिबात रोज धुवायचे नसतात. केस आठवड्यातनं दोनदा धुतले तरी मोर दॅन इनफ आहे.
हं.
केसांना तुम्ही कंडिशनर लावलं पाहिजे का? लावू शकता, पण तुम्ही केसांची किती काळजी घेता त्याच्यावरती आहे.
हं.
केस अजिबात गरम पाण्याने धुवायचे नाहीत. बऱ्याच जणांना अशी सवय असते की अतिशय गरम पाण्याने केस धुतात आणि मग त्यामुळे ड्रायनेस येतो आणि डॅन्ड्रफ होतात.
हं.
त्यामुळे दुसरी टीप अशी आहे की केस गरम पाण्याने धुवायचे नाहीत. केस खरं तर गार पाण्यानेच धुवायचे असतात, पण त्यातूनही तुम्हाला जर का सर्दी किंवा डोकेदुखीचा त्रास होत असेल तर कोमट पाण्याने धुवा, पण केस गरम पाण्याने धुवू नका.
हं.
आणि तिसरी टीप अशी आहे की केस तुम्ही जेव्हा विंचरता तेव्हा विंचरताना बऱ्याच जणींना अशी सवय असते की केस एकाच साईडनी विंचरतात, तर तसं नाही आहे. केस तुम्ही मागल्या मागे विंचरायचे, केस तुम्ही सगळे उलटे करून परत उलट्या साईडनी विंचरायचे, तुम्ही लेफ्ट साईडनी विंच लेफ्ट साईडला विंचरायचेत आणि राईट साईडला पण विंचरायचेत.
बर.
हा केसांच्या मुळांचा व्यायाम आहे आणि त्यामुळे तुमचे केस एकदम हेल्दी राहतील.
ओ. वर आपल्या व्हायब्रंट माइंड पॉडच्या ओरिजिनल जिथून झालं तो माझा हँडमेड बिझनेस, त्याचं एक छोटंसं गिफ्ट मी केतकीला देते आणि तिच्या बॅकड्रॉपवरती मी हे बघितलं होतं, सो मला हा लव्हेंडर कलर तिला द्यायचा होता, खूप दिवस झाले, ते आज योग जुळून आला.
Yes, ॲक्च्युली yes, thank you so much. आणि ते इतकं तिने छान सरप्राईज दिले मला, कारण का ॲक्च्युली ते इतकं परफेक्ट तिने ते डोक्यात ठेवून आणि ते माझं पार्लरचं वॉलपेपर पण मी कस्टमाइज करून घेतला होता आणि हा पडदा पण, आणि त्याला ते परफेक्ट तिने करून दिले.
Yes,
Thank you so much Minal. आणि असंच छान छान तुझे podcast होत राहून दे. तुला आता लाख व्ह्यूज मिळतात, तुला ह्याच्या पुढे असे कोट्यात व्ह्यूज मिळू देत तुझ्या podcast ला, आणि त्यासाठी मी तुला शुभेच्छा देते आणि thank you so much.
wow, thank you so much. <laughs> आमच्या दोघींकडनं bye bye.
Yes, bye, thank you.